मित्रांनो, जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. मित्रांनो, जीवन ही एक सुंदर देणगी आहे, जी आपल्याला आनंदाने आणि उत्साहाने जगता यावी म्हणून मिळाली आहे. पण बऱ्याच वेळा आपण आपल्या समस्या आणि दुःखामध्ये अडकून या जीवनाची खरी ओळख विसरतो. कधी तुम्ही विचार केला आहे का की दररोज सकाळी तुम्ही उठता ती एक नवीन संधी असते, नवीन गोष्टी शिकण्याची, आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची संधी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याची संधी. सकारात्मक विचार खूप महत्त्वाचे असतात. आपल्या जीवनाची दिशा आपल्या विचारावर अवलंबून असते. जर आपण विचार केला की मी अपयशी होईन तर आपण आधीच हरलेलो असतो. पण जर आपण विचार केला की मी प्रयत्न करेन आणि यश मिळवेन तर अशक्य गोष्टीही शक्य होतात. प्रत्येक समस्याचे समाधान असते. एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. एका खेड्यामध्ये एका शेतकऱ्याचा गाढव म्हातारा होता. एके दिवशी ते गाढव चुकून एका खोल विहिरीमध्ये पडलं. शेतकऱ्याने खूप प्रयत्न केला पण गाढवाला बाहेर काढू शकला नाही. शेवटी त्याने विचार केला की त्याला आता तिथेही सोडून द्यावे. त्याने विचार केला की आता विहीर मातीने भरून टाकूया. शेतकरी आणि गावकरी त्या विहिरीमध्ये माती टाकू लागले, पण गाढवाने हार नाही मानली. त्याच्या अंगावर पडलेली माती तो झटकून टाकायचा आणि त्यावर चढायचा. हळूहळू माती विहिरीला भरत गेली आणि गाढव वर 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 येत गेलं. शेवटी विहिरीच्या बाहेर आलं. म्हणजेच आपल्या अडचणी त्या मातीसारख्या असतात. जर आपण त्यांना आपल्या जीवनावर हावी होऊ दिले तर त्या आपल्याला खाली खेचतील. पण जर आपण त्याला झटकून टाकून पुढे जात राहिलो तर त्या आपल्याला वर नेण्याचे साधन बनवू शकते. म्हणून आजपासून प्रत्येक दिवसाला एक नवीन संधी म्हणून जगा. अडचणीमधून शिका, आनंद वाटा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.
कारण तुम्ही तुमचे जीवन उत्तम बनवण्यासाठी सक्षम आहात. असे जीवन जगूया की लोक आपल्याला आपल्या प्रेरणादायक कार्यासाठी नेहमी लक्षात ठेवतील. तुमच्या उज्ज्वल भविष्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.